अहिल्याबाई होळकर यांचं जन्मस्थान चौंडी या गावाच्या कमानीतून आतमध्ये शिरतोय आपण. इथून चार किलोमीटर गाव आहे. कोणती? सीना.
सीना सीना
सीना नदीच्या
आता बंधारा आहे ना खाली.
किनाऱ्यावर ही चौंडी गाव.
तशी वाहते आता सध्या यंदा पाऊस आहे.
हेच का हे चौंडी गावात आपण एंट्री करतोय. चौंडी हेच हेच ना?
हो हो, चोंडी चोंडी.
अम, सभापती राम शिंदे यांचा बंगला चौंडीमधील.
हो, ते त्यांचा बंगला आहे.
हे त्यांच्यामुळेच मंत्री महोदय या गावात आले होते.
हा.
नमस्कार. हा चौंडी चौंडी येथील अहिल्यादेवी होळकरांचा हवाडा आणि या चौंडी गावामध्ये आत्ताच मुख्यमंत्री किंवा राम शिंदे सगळेजण येऊन गेले आणि या गावासाठी बऱ्याच मोठे योगदान दिलं. हा पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर जन्मभूमी आणि आतमध्ये शिल्पसृष्टी आहे, शिल्पसृष्टी. आणि हे नारायणपूरचे दत्त सेवेकरी दत्तात्रय भुजबळ.
लांब गेला आता ते आत गेलं.
ह्या दरवाजातून आपण आतमध्ये जात आहोत. आतमध्ये समोर सृष्टी दिसत आहे. हे अहिल्याबाई होळकरचे सर्व वंशज मालेराव, तुकोजीराव, संपूर्ण झाडी, मोठी गार्डन आणि बरेच लोक शिवसृष्टी पाहण्यासाठी येत आहेत. समोर पुण्यश्लोक अहिल्यादेवी पुतळा, शिल्पसृष्टी व गढीवाडा आणि गृहमालिका सुरुवात. डाव्या बाजूला राशी प्रक परिक्रमा, नक्षत्र मालिका सुरुवात, नक्षत्र मालिका पुढे चालू, समाधी मंदिर ह्या बाजूला. आणि ह्या बाजूला हे सिक्युरिटी आहे. ह्या बाजूला
नाही चालू असेल.
शिनेश्वर महादेव मंदिर, समाधी मंदिर, समोर अहिल्यादेवींचा पुतळा. चला, हे पुरातन महादेवाचं मंदिर, शिनेश्वर मंदिर आणि ही समाधी. या ठिकाणी समाधी आहे, समाधी मंदिर, पुरातन शिनेश्वर मंदिर, समाधी मंदिर आणि संपूर्ण गार्डन आहे. शेवटपर्यंत एवढी मोठी गार्डन आहे. राशी परिक्रमा का कशाचे रे पुतळे? कशाचे पुतळे आहेत?
गर्दी आहे तेव्हा सर्व आपल्या मंडळीने सोबत दोन लाईनीमध्ये चालायचे, झेंडेकरीच्या पाठीमागे.
हे पुतळे,
ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, ज्ञानोबा तुकाराम, तुकाराम, तुकाराम.
नागराज, हे हस्त नक्षत्र आहे. ठला तू गोरा कुंभार, सिंहाची प्रतिकृती. हा अहिल्यादेवींचा पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा पुतळा या ठिकाणी. आणि हे आत्ताच अजितदादा, राम शिंदे साहेब सगळे येऊन गेले, त्यांच्या स्वागतासाठी बोर्ड लागलेला आहे. हे पुरातन मंदिर, राजवाड्यातील दरवाजा, हा राजवाडा गेट.
इथं कॅबिनेट होती महाराष्ट्र, त्याच्यामुळे हे बनवलंय आता.
पहिला वेगळा दरवाजा असेल जाड. किती ला कोटीच निधी दिला इथं चौंडीला.
हा, लय मोठा आहे.
हा, चारशे कोटी काय निधी दिला.
भिंतीवर सगळे शिल्प आहेत. आणि हे अहिल्याबाईंच्या ताफ्यातले घोडे. हे चोंडीला पर्यटन स्थळ म्हणून उद्घाटन. हा भव्य दिव्य असा राजमहल. पायऱ्याच्या बाहेर हत्ती. हे शिल्प अहिल्यादेवी, मल्हारराव, हे हरिहर बुक्क, सम्राट चंद्रगुप्त मौर्य.
असं असं ना पहिलं. त्या गावून तिथे येते इंदूरला तर लय असं व्हायला भेट सगळं इंदूरला गाड्यामध्ये. आता हे सगळं बापाचा माहितीच आहे ना त्या.
अजून एक मंदिर आलं भोपाळचं.
पाणी इथं दार भरेले.
पाणी का?
हा.
काय म्हणले?
पाणी बी.
मागच्या बाजूला हा अश्वखाना, इथे घोडे बांधले जात असावेत. ही मागील भिंत आणि पलीकडे सीना नदी वाहते. ते ती नदी जवळच आहे. हे शिवसृष्टीमध्ये मधील हे शिल्प, हे अतिथीगृह आणि ही ओसरी म्हणजे ओटा. आत काय आहे? शहाजीराजे शिंदे व पत्नी मुलासह. हे मानकोजी बाबा व मातोश्री सौ सुशीला शिंदे आणि हे महादजी शिंदे व पत्नी मुलीसह. हे वर महालामध्ये वर जाण्याचा मार्ग. त्या राजवाड्या शेजारीच ही नदी वाहते. हा आतील सज्जा, आतील सज्जा आणि बाहेर हा हा खलबतखाना, हा खलबतखाना आणि हे बाहेर जाण्याचा मार्ग, खाली उतरण्याच्या शिड्या, हे आतमध्ये देवघर, या बाजूला तळघर खाली आहे, याच्या खाली एक तळघर आहे. या बाजूला आतमध्ये काही खोल्या आहेत.
मध्ये विस्तीर्ण असा अतिथीगृह आहे. या बाजूला दोन सैनिकांनी गुन्हेगाराला पकडून आणलेला आहे. दरबार भरलेला आहे. तारे वाजवणारे सैनिक आणि हे दोन गुन्हेगार साखळदंडात बांधून आणलेले आहेत. हे ढोल वाजवत आहेत आणि हे शेतकऱ्यांची बैठक बसलेली आहे. हे हत्ती, पलीकडलं ते मंदिर, मंदिराचा कळस दिसतोय. या बाजूला मंदिर दिसतंय. शिल्प मारुतीच्या मंदिरात लग्न ठरले. हा शनिवार वाड्यास समोर शनिवार वाड्यासमोर लग्न सोहळा. वऱ्हाड इंदोरला निघाले. हे असो हे युद्धकलेचे शिक्षण, पौराणिक पौराणिक ग्रंथाचा अर्थ सांगणे, घोड्यावर स्वार, तोफखाना निर्मिती. खंडेरावांचा तोफगोळा लागून मृत्यू. या अहिल्याबाई सती जात असताना मल्हारराव सतीनं जाण्याबद्दल त्यांना विनंती करतायत. हे सगळे शिल्प या ठिकाणी कोरलेले आहेत. मालेरावांचा हुडपणा, त्यामुळे अहिल्याबाईंनी त्यांना केलेले शासन, अहिल्याबाईंनी उभारलेली महिलांची फौज आणि तिचं संकलन संचालन, मुक्ताबाईचे यशवंतरावांशी लग्न, मल्हाररावांची मुलगी मुक्ताबाई, तिचं यशवंतरावांशी लग्न, अहिल्याबाईचा राजकारभार आणि न्यायदान, अहिल्याबाईंचा राजकारभार आणि न्यायदान. साधारण यशवंतराव फणसे वारल्यानंतर सती, त्यांची पत्नी मुक्ताबाई सती गेल्या. गंगेची कावड रामेश्वराला नेतात. पुण्यश्लोक अहिल्याबाईंनी नद्यावर घाट रस्ते बांधले, धर्मशाळा बांधल्या. होळकरांची राजमुद्रा, अहिल्याबाईंचे हस्ताक्षर, शिक्का, अहिल्याबाईंची देवपूजा, अनंत फंदी, अनंत फंदीने डफ फोडला. अनंत फंदी तमाशाची गाणी डफावर गाऊन शेवट झाल्यानंतर अहिल्यादेवीसमोर हजर झाले. तेव्हा अहिल्यादेवी म्हणाला, तुम्ही कवी नाही, कविराज आहात, पण हेच तुमचं वाकचातुर्य, कला, तमाशाची गाणी गाण्याऐवजी देवाची भजनं, कवनं, अभंग असंच काहीतरी गाल तर तुमच्या जीवनाचं सार्थक होईल. त्यामुळं अहिल्याबाईंचे बोल ऐकून अनंत फंदीने त्या ठिकाणी डफ फोडून लागला आणि त्या ठिकाणी देवाची कवनं, भजन, अभंग गाऊ लागला. अहिल्यादेवींनी बारा ज्योतिर्लिंगाचा उद्धार केला. बारा ज्योतिर्लिंगाचा उद्धार अहिल्यादेवींनी केला. होळकरशाहीचं भूषण इंदोरचा राजवाडा अहिल्यादेवींनी बांधला. महेश्वरचा प्रसिद्ध असा घाट अहिल्यादेवींनी बांधला, ज्या ठिकाणी हजारो पर्यटक, लाखो पर्यटक रोज येतात. शेवटी हा अहिल्याबाईंचा राजवाडा. असा हा अहिल्या पुण्यश्लोक अहिल्यादेवींचा राजवाडा, हा संपूर्ण शिवसृष्टी. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. SUDARSHAN PRABODHAN News. सी परिक्रमा आणि या अहिल्यादेवीचा हा पुतळा.
तुम्ही तुम्ही जा, उभा राहा, मी शूटिंग करतो जरा.
का
चौडीमध्ये जाऊन आलो म्हणून.
हा
हा, पॉज करा.
अहिल्यादेवींच्या चौंडी गावामध्ये आलेलो आहोत आणि हे अहिल्यादेवींचं शिल्प, पाठीमागं राजवाडा, शिवसृष्टी, संपूर्ण शिवसृष्टी गेल्याच महिन्यामध्ये मुख्यमंत्री राम शिंदे आणि सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आले होते आणि या गावाला भरपूर मोठ्या प्रमाणात देणगी त्यांनी दिली. तरी हा पुण्यश्लोक अहिल्यादेवीच्या वाड्याचा शिवसृष्टीचा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. SUDARSHAN PRABODHAN News, Sanaswadi, Pune.